कवी लेखक प्रल्हाद केशव अत्रे म्हणजेच केशवकुमार यांची ही विनोदी शैलीतील कविता प्रेमाचा गुलकंद. बागेतुनी वा बाजारातुनी कुठून तरी त्याने गुलाब पुष्पे आणून द्यावीत तिजला नियमाने. कशास सांगू प्रेम तयाचे तिजवरती होते, तुम्हीच उकला बिंग यातले काय असावे ते. गुलाब कसले प्रेमपत्रिका लाल गुलाबी त्या, लाल अक्षरे जणू लिहिलेल्या पाठपोठ नुसत्या. प्रेमदेवता प्रसन्न होई ह्या नैवेद्याने, प्रेमाचे हे मार्ग गुलाबी जाणती नवतरणे. कधी न त्याचा ती अवमानी फुलता नजराणा, परी न सोडला तिने आपला कधीही मुग्धपणा. या मौनातच त्यास वाटले अर्थ असे खोल, तोही कशाला प्रगट करी मग मनातले बोल. अशा तऱ्हेने मास लोटले पुरेपूर सात, खंड न पडला कधी तयाच्या नाजूक रतिबात. अखेर थकला ढळली त्याची प्रेम तपश्चर्या, रंग दिसेना खुलावयाचा तिची शांतचर्या. धडा मनाचा करून शेवटी म्हणे तिला देवी, दुजी आणखी विशेषणे तो गोंडस तिज लावी. बांधित आलो मी तुझ आजवरी रोज, बांधित आलो पूजा मी तुझ आजवरी रोज, तरी न उमगशी अजून कसे तू भक्ताचे काज. गेंद गुलाबी मुसमुसणारे तुला अर्पियेले, सांग तरी सुंदरी फुकट का ते सगळे गेले. तोच ओरडुनी त्यास म्हणे ती आळ आळ वृथा हाकी, एकही पाकळी दवडली नाही तुम्ही दिल्यापैकी. असे बोलूनी त्याच पावली आत जाय रमणी, क्षणात ये घेऊन बाहेरी कसलीशी बरणी. म्हणे पहा मी यात टाकले ते तुमचे गेंद, आणि बनविला तुमच्यासाठी इतका गुलकंद. कशास डोळे असे फिरविता का आली भोंड, बोट यातले जरा चाखुणी तोंड करा गो गोड करा तोंड. क्षणेक दिसले तारांगण त्या परी शांत झाला, तसाच बरणी आणि घेऊनी खांद्यावरी आला. प्रेमापायी भरला बोले भुर्दंड न थोडा, प्रेम लाभनच गुलकंद तरी कशास हा दवडा. याच औषधावरी पुढे तो कसा तरी जगला, हृदय थांबुनी कधीच ना तरी तो असता खपला. तोंड आंबले असेल ज्याचे प्रेम निराशेने, प्रेमाचा गुलकंद तयाने चाखून हा बघणे, चाखून हा बघणे.